नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला कोथिंबीरीपासून काहीतरी आगळी वेगळी रेसिपी करायची. ही रेसिपी तुम्ही कुठे बघितलीही नसेल आणि केलीही नसेल तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर मी इथे कोथिंबीर घेतली, छान अशी निसून घेतली. काड्या वगैरे घ्यायच्यात, पण ज्या पातळ काड्या असतील ना त्याच घ्यायच्यात, खूप जास्त जाड काड्या असेल ना तर नाही घ्यायच्या आपल्याला. तर ती कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून घ्यायची आपल्याला. धुवून झाल्याच्या नंतरनं निथळायची आपल्याला आणि मग नंतरनं आपल्याला छान अशी अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर हे बघा, इथे मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला आता एक पळी तेल टाकायचे. तेल आपल्याला जास्त नाही लागाय लागणार, एकच पळी तेल टाकायचे. तेल छान गरम झालं की त्यानंतरनं त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचे आणि जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये आपल्याला सफेद तीळ टाकायचे. आणि त्यानंतरनं मी इथे हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेली. मी ते पाच ते सहा मिरच्या वाटून घेतल्या होत्या. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. तर हे आपल्याला असं एक मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल ना त्यांनी प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करायला फार वेळ लागत नाही हो, काही सेकंदच लागतात, त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ जर बघत असाल तुम्ही तर. तर त्यानंतर ना आपल्याला हे आता जी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून जी घेतलेली आहे ना ती कोथिंबीर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि तीसुद्धा एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची. तुम्ही खरंच एकदा अशा प्रकारे ही रेसिपी करून बघा, खायला खूप म्हणजे खूप भारी लागते. हॉटेलमध्ये सुद्धा कुठं तुम्हाला ही रेसिपी बघायला भेटणार नाही अशी ही रेसिपी आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. तर आता हे एक मिनिटभर परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि हां, तुम्हाला वाटत असेल की आपल्याला भा तिखट भाकरी वगैरे करायच्यात की काय, किंवा मग थालीपीठ वगैरे करायचं आहे की काय, तर असं काही नाही आहे. आपल्याला थालीपीठ वगैरे काही करायचं नाही आहे किंवा तिखट भाकरी वगैरे सुद्धा काहीच करायच्या नाही आहेत. त्याच्यामुळं व्हिडिओ तुम्ही मध्ये स्किप वगैरे करू नका किंवा मग पळून वगैरे बघू नका, नाहीतर मग तुम्हाला समजणार नाही की नक्की आपण रेसिपी काय करतो आहे. तर हे बघा, मी इथे दीड पा दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. तुम्ही जितपत कोथिंबीर किंवा मग पुढचं साहित्य घ्या साहित्य घेशाल ना त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तर मी इथे आता चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर मीठ टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला हलकी अशी उकळी काढून घ्यायची आहे. आपल्याला हे आटवायचं वगैरे नाही आहे आता लगेच, आपल्याला फक्त एक साधारण अशी छोटी उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतरनं पुढची प्रोसेस करायची आहे. तर हे बघा, एक उकळी आलेली आहे. त्यानंतरनं मी ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकणार आहे एक मोठा चमचा. तुमच्याकडे जर पावभाजी मसाला नसेल तर तुम्ही सांबार मसाला किंवा मग मॅगी मसाला टाकला तरीसुद्धा चालेल.
आणि नाहीच टाकला तरीसुद्धा चालेल, मसाला स्किप जरी केला तरीसुद्धा चालणार आहे. तर त्यानंतर ना मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा आहे हा, जाड रवा नाही आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा जो असेल ना तो मिक्सरला फिरून घेतला तरीसुद्धा चालणार आहे किंवा नाही जरी घेतला तरीसुद्धा चालणार आहे. तर त्यानंतर ना आपल्याला हा रवा थोडा थोडा करून ह्याच्यामध्ये टाकून आहे ना अशा ह्याच्या गुठळ्या ज्या असतात ना त्या सगळ्या फोडून घ्यायच्यात, म्हणजे कसं रवा खूप चांगला असा शिजला जातो. तर बघा अशा प्रकारे आता हे मिक्स करून घ्यायचे. आणि हां, तुम्हाला आता वाटत असेल की ह्याचे आपल्याला मेंदूवडे वगैरे करायचे की काय, तर नाही, मेंदूवडेसुद्धा करायचे नाही आहेत आपल्याला. खूप वेगळी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यासाठी मी सांगते. तर हे बघा आपलं हे बॅटर जे आहे ना आता ते पूर्णपणे असं घट्ट झालेलं आहे. आपल्याला हे असं घट्टच बॅटर पाहिजे नाही पूर्णपणे. ह्याचे सगळे गोळे फोडून झालेले आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनिटभर आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची. जास्त शिजवायचं वगैरे नाही आहे, रवा आणि कोथिंबीर शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्याच्यामुळं एक ते दीड मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची. तर हे बघा पाहू शकता मी एक मिनिटभर अशी वाफ काढून घेतली. ह्याला ह्या कढईला थोडंसं खाली चिटकलेलं आहे. तुमच्याकडं जर नॉनस्टिकची कढई असेल ना तर त्याला अजिबात चिटकणार वगैरे नाही आहे. तर आता हे पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. ही रेसिपी जर का तुमच्याकडं पाहुणे वगैरे आले त्यावेळेस केली तरीसुद्धा चालेल, किंवा मग नाश्त्यासाठी किंवा मग काही असं कार्यक्रम वगैरे असेल त्यावेळेस जर केला, बड्डे वगैरे असेल, साईड डिश म्हणून केली तरीसुद्धा चालणार आहे. खायला खरंच खूप अप्रतिम लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि ह्या रेसिपीमध्ये तुम्ही कोथिंबीर टाकली हे तर सगळेच जण ओळखतील, पण ह्याच्यामध्ये तुम्ही रव रवा टाकलेला आहे हे कोणीच ओळखू शकत नाही. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे बॅटर आहे ना ते एका ताटामध्ये हे बघा मी काढून घेतले. आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे, आपल्या हाताला भाजणार नाही ना असं करून घ्यायचं हे बॅटर. हे बघा आता हे बॅटर आहे ना असं हलकं कोमट झालेलं आहे. आता हे मळून घ्यायचं आहे आपल्याला, खूप जास्त मळायचं नाही आहे. मळताना तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताला तेल लावून मळलं तरीसुद्धा चालेल. मी तेल वगैरे लावलं नव्हतं, तसंच मळलं होतं, हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. तर हे बघा आपल्याला आता ह्याचे ना छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. थोडा थोडासा भाग घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही गोळ्यांचा आकार करू शकता. तर मी हे गोळे खूप जास्त मोठेही केलेले नाही आहेत किंवा खूप जास्त बारीकही केलेले नाही आहेत. तुम्हाला हवा त्या साईजमध्ये तुम्ही ह्याचे छोटे छोटे असे गोल करू करू शकता. तर मी आता हे बघा अशाच प्रकारे सगळे गोल करून घेते. हे बॉल्स करत असताना तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताला थोडंसं तेल लावून घेऊ शकता. मी अगदी थोडंसं तेल लावलं होतं, एक एक थेंब एका एका हातावरती लावून घेतला होता आणि एकदा लावल्यावरती परत परत लावायला लागत नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी सगळे हे जे बॉल्स आहेत ते करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बॉल्स करत असताना मी एका साईडला आहे ना तेल गरम करायला ठेवलेलं, म्हणजे आपले हे बॉल्स होतपर्यंत आपलं तेल छान असं कडकडीत तापतं. हे आपल्याला तळायचे आहेत तर तेल एकदम कडक गरम पाहिजे आणि अजिबात मीडियम वगैरे गरम नको आहे.
नाहीतर मग जे आपले हे बॉल्स आपण बनवलेत ना ते खाली चिटकू शकतात. तर हे बघा, आता तेल आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक एक बॉल्स हे टाकून घेऊया. तर आता जेवढे तुमच्या कढईमध्ये बसतील ना तेवढेच टाकून घ्या, जास्त गिचडी वगैरे करू नका. तर मी आता जेवढे बसतात आहेत ना तेवढे टाकून घेते. आणि हे आपल्याला एकदम फास्ट गॅसवरती तळून घ्यायचे, अजिबात गॅस वगैरे बारीक करायचा नाही आहे किंवा मीडियम वगैरे ठेवायचा नाही आहे. एकदम फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे. तर बघा, आता हे असे पलटी करून घ्यायचे. माझ्याकडून काय झालं होतं ना, हलकंसं तेल आहे ना थंड होतं, म्हणजे खूप गरमच होतं पण खूप जास्त गरम नव्हतं, म्हणून आहे ना ते थोडे थोडे आहेत ना खाली चिटकत होते. पण ज्यावेळेस मी नंतरचे जे टाकले ना बॉल ते अजिबात खाली चिटकले नाही आहे आणि काहीच नाही. तरीसुद्धा बघा हे खूप जास्त चिटकलेले वगैरे नाही आहेत, अगदी गोल गरगरीतच आहेत. फक्त हलकासा त्याचा साईज जी आहे ना, जो जो त्या थोडासा त्याचा आकार फक्त बदललेला आहे, नाहीतर काही नाही. हे बघा, अशा प्रकारे कुरकुरीत असे खूप छान असे तळले जातात. एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. हे बघा, मी एवढे आता तळून घेतलेत.
आतून मऊ आणि बाहेरून एकदम कुरकुरीत असे आपले हे रोल छान असे तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतात ते दिसायलासुद्धा. त्याच्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पाहू शकता खूप छान लागतात खायला. खरं तर तुम्ही नक्की करून बघा. गेस्ट वगैरे आले किंवा मग काही घरी कार्यक्रम असेल, बड्डे वगैरे असेल त्यावेळेस केले तरीसुद्धा खा चालतील. त्याच्यामुळे नक्की एकदा करून बघा. तर हे बघा, सगळे आता तळून झालेले आहेत. अशा प्रकारे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत.